या ठिकाणी पाहू शकता की हे मेट्रो स्टेशन आहे. मेट्रो स्टेशनच्या खाली झेड ब्रिज आहे. झेड ब्रिजच्या खाली जुना भिडे पूल आहे. या भिडे पूल पाण्याखाली जायची लोक खूप चर्चा, पाण्याखाली जायची चर्चा होत असते. वेगवेगळ्या पेपरमध्ये, वेगवेगळ्या लेखामध्ये, वेगवेगळ्या कवितेमध्ये या भिडे पुलाचं अनेक लोकांनी वर्णन केलेलं आहे. हा भिडे पूल खूप मोठी पार्श्वभूमी आहे. या झेड ब्रिजवर आज पाहताना आपण पाहतो की कालपासूनच्या पावसाची जी काही जोरदार हजेरी आहे, या जोरदार हजेरीमुळे अक्षरशः झेडे पूलही पाण्याखाली गेला आहे. नदीपात्राच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे, इकडे डेक्कन आणि पलीकडे आपण पाहतो की सदाशिव पेठेमधली नारायणपेठ आणि सदाशिव पेठेच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी जे छोटे छोट्या लोकांची घरं होती ती अक्षरशः पाण्याखाली गेलेली आहेत. आणि झेड ब्रिज ही बऱ्यापैकी पाण्याच्या थोडासा एक साधारणतः मला असं वाटतं की आपल्या ह्याच्यामध्ये एक परस किंवा दीड परस असेल की तो पाण्यापासून आणखी वरती मोकळा आहे. या ठिकाणी पर्यटकांची गर्दी, पुणेकरांची पाणी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते. इथे गाड्या, NDRFचे सुरक्षा रक्षक आणि MSFचे सुरक्षा रक्षक, पोलीस लोक या ठिकाणी लोकांना सांगताना दिसत आहेत की फोटो काढताना, सेल्फी काढताना स्वतःची काळजी घ्या. या ठिकाणी काही दुसरं घटित होऊ नये यासाठी काळजी घेताना दिसत आहे. पलीकडचाही आपण भिडे झेडब्रिजच्या पलीकडचा जुना पूल आहे, त्याच्यावरची वाहतूक बघताय की आपण वाहतूक कोंडी होताना दिसते मोठ्या प्रमाणामध्ये. लोकांचे आज खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. हा पाऊस जर आज दिवसभर असाच राहिला तर मला कदाचित असं वाटतं की पुण्याच्या इतिहासामध्ये पानशेतचं धरण फुटलं होतं, त्या धरण फुटल्याच्या नंतरचं जे पाणी शहरामध्ये घुसलं होतं आणि त्या पाण्यामुळे लोकांची जीवितहानी आणि वित्तहानी झाली होती, तर त्याची पुनरावृत्ती व्हायला वेळ लागणार नाही. पानशेत धरण फुटल्याच्या नंतरची ही पाण्याची एवढी पातळी या मुठा नदीला असेल आणि ही लोक एवढ्या प्रमाणात तिथं म्हणजे जमा होताना दिसत आहेत ही पाणी पाहण्यासाठी. तरी पाण्यामध्ये कुणी उतरू नये, पाण्यामध्ये उतरून कुणी सेल्फी, रील्स, फोटो काढण्याचा प्रयत्न करू नये म्हणून हे आपले पोलीस मित्र काळजी घेताना दिसत आहेत. आजूबाजूला आपण या ठिकाणी आपण हे बघतो मेट्रो स्टेशन आहे या झेड ब्रिजच्या वरती. त्या स्टेशनच्या खाली ह्या झेड ब्रिजच्या आजूबाजूला पाहू शकता की जिकडे पाहू तिकडे पाणी दिसायला लागलंय, जिकडे नजर जाईल तिकडे पाणी दिसतंय. या ठिकाणी तरुण तरुणाई सेल्फी काढताना, पावसाचा आनंद घेताना हा सगळा पाण्याचा विहंगम दृश्य म्हणता येईल, परंतु त्याच्यात थोडी विहंगम दृश्य म्हणण्यापेक्षा ही अकराळ विक्राळ स्वरूपसुद्धा असं म्हणता येईल. कारण अकराळ विक्राळ स्वरूप यासाठी म्हणता येईल की अनेक लोकांची घरं पाण्याखाली चालली आहेत नदीच्या पात्राच्या कडीची.
ह्या लोकांसाठी आता आपली चूल कशी पेटायची हा प्रश्न सगळ्यात मोठा उभा राहिलेला आहे. या झेड ब्रिजच्या खाली खाऊ गल्ली नावाची एक गल्ली असायची, ती सुद्धा पूर्णतः पाण्याखाली गेली. लोकांचे हॉटेलचे साहित्य किंवा सगळं सामान वगैरे याचं किती नुकसान आणि किती प्रमाणात नुकसान झालं हे काही सांगता येणार नाही आहे. परंतु हे नुकसान कसं भरून येईल हे त्या लोकांसाठी खूप मोठी अडचणीची आणि समस्येचा प्रश्न आहे. आपण पाहू शकता की आपलं घर पाण्यामध्ये वाहून जातं किंवा आपलं सगळं कमवलेलं साहित्य पाण्यामध्ये वाहून जातं. ती दुःख आणि ती ही माणसालाच माहिती असते.